जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. इच्छुकांची संख्या एक डझनपेक्षा जास्त झालेली आहे. दररोज एक एक जण इच्छुक होतोय, मला आमदार व्हायचं आहे. आमदार का व्हायचे, प्रश्न कुठले आहेत, काय करणार हे माहीत नाही. परंतु काही मंडळी सहानुभूतीवर आमदार व्हायचे अशा प्रकारचे स्वप्न पाहत आहेत, तर काही मंडळींनी तालुक्यासाठी खरोखर त्याग केलेला आहे. परंतु काही मंडळींना आपण असं म्हणणार नाही, पण कधी कधी असं पाऊस आल्यावर काहीतरी उगवतं, तसा काही प्रकार आहे का, अशा प्रकारची शंका येते. असो, शेवटी तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपला नेहमीचा प्रश्न, हवा कोणाची, आमदार कोण हवा? साहेब, काय सांगाल, आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, इच्छुक मंडळी अनेक जण आहेत, हवा कोणाची, तालुक्याला आमदार कोण हवा?
नमस्कार वाणी साहेब. <clears throat> खरं तर आपण प्रश्न विचारला किंवा आपला कार्यक्रम विधानसभेच्या माध्यमातून आहे. मी आपल्याला सांगेल की तालुक्याचा जर विचार केला, पूर्व आणि पश्चिम असा तालुका आपला आहे. आणि जर या तालुक्याचा विचार जर आपण केला आणि 10 वर्षापूर्वीचा तालुका जर आपण बघितला, यापूर्वीच्या आमदारांनी त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने काम करत होते. पण या तालुक्यामध्ये आदरणीय शरददादा सोनवणे आल्यानंतर त्यांनी तालुक्याचा अभ्यास केल्यानंतर पहिलं जे मेन दळणवळणाचं जे साधन होतं ते पूर्ण रस्ते केले. आपण सर्वजण पाहतोय, आज आपण ज्या रस्त्याने फिरतो ते शरददादांनी रस्ते केलेले. किंवा शरददादाचं जे व्हिजन तालुक्याच्या बाबतीमध्ये आहे, पर्यटन विकास, 288 मतदारसंघापैकी एक जुन्नर तालुका पर्यटन केला. पर्यटन केलं, त्यांनी काय पाहिलं, जुन्नरमध्ये MIDC होऊ शकत नाही. जे बेरोजगार तरुण आहेत किंवा शिक्षित तरुण आहेत त्यांना उद्या रोजगार काय द्यायचा, तर जर आपण तालुका पर्यटन केला, आजही जर आपण पाहिलं तर जुन्नर तालुक्यामध्ये ऐतिहासिक पर्यटन आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि ती जन्मभूमी असताना जर आपण पश्चिम पट्ट्यामध्ये 7 ते 8 किल्ले त्या ठिकाणी आहेत. अष्टविनायक आहे, लेण्याद्री ओझर आहे, रेड्याची समाधी आहे, जे आपण म्हणतो रामकृष्ण हरी हा मंत्र इथूनच या भूमीतून झाला. हे सगळं दादानी तिथं विधान भवनात मांडल्यानंतर, विधान परिषदेत मांडल्यानंतर हा तालुका पर्यटन झाला आणि आता कुठंतरी रोजगाराला चालना मिळाली. मी जास्त सांगणार नाही. पूर्वपट्ट्यामध्ये तर हा सदन भाग आहे, थोडा शेतकरी आहे. आज आपण मुंबईमध्ये पाहिलं तर आज जुन्नरचाच भाजीपाला तिकडे जातोय. पण जर आमच्या पश्चिम पट्ट्याचा जर आपण विचार जर केला तर घाटघर असेल, नंतर वरती दुर्गादेवीवर सुबाईचं असेल, किंवा इकडे हडसर किल्ला असेल. आज घाटघरला जर गेलो तर कोट्यावधीची रिसॉर्ट त्या ठिकाणी तयार झालेत. हे एक एकमेव कारण आहे शरददादा सोनवणे. MTDCच्या नकाशावरती तालुका आला आणि आज पर्यटन आपल्याला यायला लागले.
2024ला आमदार कोण हवा?
2024 ऑफकोर्स शरददादा सोनवणेच हवा, कारण जे शरददादांनी तालुक्याच्या बाबतीत जे स्वप्न पाहिले ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर दादा आमदार पाहिजे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
आता त्या कामासंदर्भात मी सांगू शकत नाही, पर तालुक्याच्या नाही, सांगू शकत नाही म्हणजे काय का, आमदार अतुल बेनके यांचं जर काम आपण पाहिलं तर एकही मला असं वाटतं रस्ता सोडा, 10 किलोमीटरच्या आत रस्ता नाही किंवा नाविन्यपूर्ण प्रकल्प एक बी नाही.
सांगू शकत नाही म्हणजे?
आता ते पर्यटनाचे मागे त्यांनी आराखड्याचं उद्घाटन केलं, अजितदादाच्या उद्घाटन आढावा घेतला, तो बी दादांनीच पर्यटन केलेलं आहे. म्हणजे पर्यटन आणि मला वाटतं अतुल शेठ बेनकेंचा काही संबंध तसा नाही, अजिबात नाही, कारण दादांनी तो पर्यटन केला. पुढं ते काम करतायत, पण त्यांचं काम जर आम्ही बघितलं ना साहेब, दादा असताना पेसा क्षेत्राला वेगळं पर्यटन, पूर्वपट्ट्याला वेगळं पर्यटन, म्हणजे इतका दुजाभाव त्या पर्यटनामध्ये सुद्धा आहे ना की वरती काय म्हणतात जैवविविधतेला धोका नाही पोचला पाहिजे, तिकडे लोकांनी बैलगाडीत पर्यटन करायचं आणि खाली ई रिक्षामध्ये करायचं. ही दुटप्पी भूमिका मला काय पटत
महायुतीमध्ये असताना सुद्धा तुम्ही बेनकरवर टीका करताय.
नाही. महायुतीमध्ये जरी आम्ही असलो ना साहेब, मुळात आमच्या शिवसेना पक्ष शिकवणच असे की 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि बाळासाहेब म्हणलेत की जर समजा न्याय मिळत नसेल तर तो न्याय आपल्याला मागून घेतला पाहिजे, हिसकावून घेतला पाहिजे. उद्या जर समजा आपले जरी माणसं असली, आपले मिनिस्टर असले किंवा मुख्यमंत्री असले, तरी आपलं जे दुःख आहे ते त्यांच्यासमोर मांडायला पाहिजे. त्यामुळे अतुल बेनके जरी महायुतीमध्ये जरी असले, त्यांनी जे काही काम करताना चुका केल्या ते त्यांना सांगितल्या पाहिजेत.
तुम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये का एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये?
आता आम्ही बाळासाहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे.
उद्धव साहेबांची शिवसेना खोटी आहे?
नाही नाही, ते खोटी खरं त्या भानगडीत मला नाही पडायचं साहेब, मी छोटा कार्यकर्ता आहे खालच्या लेवलला. पण शरददादा जे काम करतात ते चांगलं आहे. अतुल बेनकेंनी नाविन्यपूर्ण एकही प्रकल्प आणला नाही, त्यामुळं मी थोडक्यात सांगायचं झालं त्यांच्या कामावरती समाधानी नाही.
आता आमदारकीसाठी आशाताई बुचके, सत्यशील दादा शेरकर, माऊली खंडागळे, तुषार थोरात, मोहित ढमाले, अंकुश आमले, अनंतराव चौगले, बाबू पाटे, तुमच्या आदिवासी भागातील देवराम लांडे, अशा अनेक जणांना असं वाटतंय की आमदारकी सहज मिळण्याजोगी आहे, आपल्यालाही आमदार व्हावं, असे त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
साहेब सांगू का, बैलगाडा शर्यत असली का खूप सारे गाड्या तिकडे नंबरमध्ये ठराविकच गाड्या त्या ठिकाणी जातात. आपण पाहतो ज्यांची तयारी असते ती जातात. आता हे तुम्ही जे नाव घेतात ना, अजून काय उमेदवारांना लोकांना सांगायचे का मी कोण आहे हे अजून लोकांना सांगायचे, यांना काम करायचे तालुक्यामध्ये. आपण शरददादाचं नाव सहज का घेतोय, तर शरददादांनी तालुक्याचा खरोखर काय पालट केला म्हणून घेतोय आपण.
तुमच्या आदिवासी भागातील देवराम लांडेंचं 2-3 दिवसांपासून सुरू झालंय की मला आमदार व्हायचंय.
साहेब देवराम लांडे दर इलेक्शन आलं का असंच करतायत. देवराम लांडे हा माणूस कधी इलेक्शनला उभा राहणार नाही आणि राहिला तरी त्याला राहू शकत नाही पहिली गोष्ट. त्यामुळे पुढचा विषय नाही, राहू शकत नाही म्हणजे त्याची तेवढी कुवतच नाही साहेब उभं राहायची.
का राहू शकत नाही? हो, आदिवासी भागातला नेता आहे, तुमच्यासारख्यांनी सपोर्ट केला पाहिजे.
तुम्हाला मी सांगू, ऐका ना, सपोर्ट 100% करू ना. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला होता, राज्यमंत्रीचा दर्जा होता, तरी आदिवासी वाढले प्रश्न सुटले का? आहे का तिथं पाणी प्यायला, आहे का अंतर्गत रस्ते, आहे का तिथं आरोग्याच्या सुविधा?
एवढी बस स्थानकं बांधली रस्त्याला चांगली,
अहो बसस्थानकं बांधून करता काय? बसस्थानकं बांधून प्रश्न सुटला का? तिथं आहे का आरोग्य सुविधा?
लोकांची पिकअपची व्यवस्था केली ना रस्त्याच्या कडेला, किती त्यांनी पिकअप सेट केलेत?
अजिबात नाही साहेब. ती पिकअप शेडची अवस्था आजही तुम्ही जाऊन बघा ती कशी आहे, तिथं लोक थांबतात का ते बघा. विनाकारण आपल्याला बुलबुलयामध्ये नाही जायचं, जी वस्तुस्थिती आहे ती आहे.
जे आहे ते आहे ना.
म्हणजे
रंगरंगोटी केली, नंतर तुम्ही त्याला रंग दिला, तोही विषय काय फार जुना नाही आहे.
मुळात मुद्दा असा आहे साहेब, मला सांगायचं का बेसिक प्रश्न देवराम लांडेला सोडवता आले नाही आणि ते उभा राहणार आहे का ना हा पुढचा प्रश्न आहे. परंतु तालुक्यात 16 जणांची इच्छुक यादी आहे. आपल्याला काय सांगितलं, आपण काय चर्चा करतोय?
सत्यशील शेरकरांचं नाव पुढे.
मेरिट नाही दादा, ते सत्यशील शेरकरचं नाव पुढं असू नाहीतर कोणाचं नाव पुढं असू, मला याच्यामध्ये जायचं नाही.
फक्त शरद सोनवणे.
शरद दादाचं मेरिट तालुक्यामध्ये आहे, त्या माणसाने काम केलंय, तेच पुढं आहेत.
आपण पाहतोय दत्ता गवारी शरद सोनवणे यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहे. सोनवण्यांचं काम चांगलं आहे असं त्यांनी दावा करणं काही चुकीचं नाही. शेवटी आपण ज्याच्यासोबत असतो त्याचं